शौर्य रणरागिणी न्यूजसाठी योगेश गांगुर्डे, संपादक. नाशिक मिनी मंत्रालय म्हणणाऱ्या जिल्हा परिषदेचे नवीन इमारतीचे गुरुवारी मुख्यमंत्री, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार उद्घाटन. सविस्तर वृत्तांत. नाशिक मिनी मंत्रालय असणाऱ्या जिल्हा परिषदेच्या नवीन प्रशासकीय इमारतीच्या उद्घाटनाची तारीख अखेर निश्चित झाली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते गुरुवार दिनांक 13 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता हा भव्य सोहळा पार पडणार आहे. जिल्हा परिषद प्रशासनाकडून या कार्यक्रमाची जोरदार तयारी सुरू झाली आहे. नाशिक जिल्हा परिषदेची नवीन प्रशासकीय इमारत ही केवळ एक इमारत नसून ती आधुनिक तंत्रज्ञान आणि पर्यावरणपूर्वक संकल्पना संगम आहे. इमारतीची रचना अत्यंत आकर्षक आणि आधुनिक असून ती नाशिक शहराच्या वैभवात भर घालणारी आहे. नाशिककरांना जलद आणि पारदर्शक सेवा देण्यासाठी ही इमारत सज्ज झाली आहे. या भव्य आणि अत्याधुनिक इमारतीचे उद्घाटन नाशिकच्या विकासातील एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. जिल्हा परिषद प्रशासनाने या कार्यक्रमाची जोरदार तयारी सुरू केली आहे. या उद्घाटनाप्रसंगी जिल्ह्यातील सर्व खासदार, आमदार, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, सभापती, सदस्य, मुख्य कार्यकारी अधिकारी, प्रशासनातील अधिकारी यांना निमंत्रणे देण्यात येत आहेत. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी योगेश गांगुर्डे, संपादक.